जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीत फॉर्म भरणारे उमेदवार पात्र अपात्र किती पहा. कशी आहे आदर्श आचारसंहिता. जुन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक एक मधील वैध उमेदवार गोसावी विनायक जनार्दन, बुट्टे मंदार किरण, खोंड राजश्री संदीप, उंडे शीतल किरण, चौधरी गणेश भगवान, शिंदे रवींद्र बबन, मुंढे संगीता दगडू आणि पोपट गोविंदराव टेमगिरे. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक दोन मधील वैध उमेदवार सराईकर प्रशांत दत्तात्रय, फुलपगार अलका शिवाजी, कुरे स्वप्नील संभाजी, जंगम पुष्कराज दत्तात्रय, मिरगुंडे श्रीकांत लक्ष्मण, गायकवाड रोहिणी नितीन आणि डोके चंद्रकांत भिकू. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक तीन मधील वैध उमेदवार इनामदार मोहम्मद अकीब अब्दुल मुनाफ, थोरात संदेश रवींद्र, मुसळे संतोष रामचंद्र, ताजने संदीप दिलीप, ताजने आदर्शा संजय, जाधव रुपाली मुकेश, पटेल इम्रान युसुफ, मेहेर भारती देवराम, शेख सना इम्रान, राहीन इसाक खान कागदी. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवाराची नावे जाधव श्रीकांत दौलतराव, महाबरे मयूर शिवाजी, शिंदे साधना मनोहर, सुंटले स्मिता प्रकाश, रोकडे अभिजित शांताराम, जाधव सुवर्णा श्रीकांत, घोणे संदीप सुभाष, सय्यद सलमा जावेद. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवारांची नावे शेख सना इम्रान, पुरवंत समीर बाळासाहेब, पातुरकर अनुजा गणेश, पठाण फिरोज खान मेहबूब खान, मोमीन परवीन अ हमीद, मलठणकर अश्विनी वैभव, इनामदार रज्जाक रहिमान, पातुरकर प्रशांत शांताराम, इसहाक खान, हाजी अफजल खान कागदी, राहीन इसाक खान कागदी. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक सहा मधील वैध उमेदवाराची नावे वैद्य मंजिरी योगेश, रोकडे अनिल शिवाजी, जोशी प्राजक्ता ओंकार, पांडे वैष्णवी श्याम, काजळे सोमनाथ काशीनाथ, खत्री शिवदर्शन लक्ष्मीकांत, खोत अजय शंकरराव, वाव्हळ आशा सतीश, म्हस्के मोनाली शैलेश, कुंभार लक्ष्मीकांत साहेबराव, काजळे मधुकर पांडुरंग. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक सात मधील वैध उमेदवारांची नावे शिंदे अंजली अरुण, भवाळकर हरीश शांताराम, जोशी निलिमा राजेंद्र, पुराणिक जितेंद्र अनिल, भगत समीर नंदकुमार, मुलानी समीर दस्तगीर, साखला संदीप मदनलाल, ढोले सिद्धेश विजय, तांबोळी नरेंद्र भालचंद्र, तांबोळी दीपिका सचिन, रोकडे मयूर धनंजय, ज्योती राकेश पऱ्हाड. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक आठ मधील वैध उमेदवारांची नावे परदेशी रुपाली आकाश, चतुर वैष्णवी अतुल, परदेशी विक्रम किरण सिंग, परदेशी दीपेश सिंह शैलेंद्र सिंह, परदेशी तृप्ती वैभव, खोत धनराज भगवान सिंग, सदाकाळ उज्ज्वला उत्तम, सदाकाळ बाळासाहेब बबनराव. जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक नऊ मधील वैध उमेदवारांची नावे सय्यद मोहम्मद साकी मोहम्मद कासिद, सय्यद मोहम्मद शेर जमा हुसेन, सय्यद शबी उल रजा मोहम्मद रजा, मंसुरी सना शफी, राजगुरव हर्षाली ऋषिकेश, राहीन इसाक खान कागदी. तसेच जुन्नर नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक दहा मधील वैध उमेदवारांची नावे: इनामदार अब्दुल वाजिद अब्दुल रज्जाक, पटेल मुमताज बानो रिजवान, जमादार मुबीन इब्राहिम, पठाण मोहम्मद एजाज रऊफ खान, शेख अफरोज अशफाक, सय्यद सलमा जावेद, अत्तार हिना तौसिफ, पठाण शमनाज बानो जब्बार खान, सागर जयवंत शेटे, शैला अरुण अल्हाट, कागदी जमीर खान अफजल खान.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त अध्यक्ष आणि वीस सदस्यांसाठीचं दहा प्रभागातून जे अर्ज प्राप्त झाले होते त्याची छाननी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये अध्यक्षपदासाठी एकूण सोळा अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी एक अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे आणि पंधरा अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहे. एकूण बारा उमेदवार यामध्ये पात्र झालेले आहे. जो अर्ज फेटाळला आहे तो मेहर कांचन सुनील यांचा आहे. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सदर अर्ज त्यांनी सादर केला होता. मात्र त्यांना पक्षाचा जोडपत्र एक आणि दोन मिळाले नसल्यामुळे सदर अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे. परंतु परंतु त्यांचा दुसरा जो अर्ज आहे तो अपक्ष असा अपक्ष म्हणून भरलेला आहे, तर तो अर्ज त्यांचा पात्र ठरलेला आहे. जे अर्ज झालेले आहेत ते उमेदवार अध्यक्षपदासाठीचे खालीलप्रमाणे आहेत. होगे किशोरी प्रदीप अपक्ष, गवळी पूनम सुरेश अपक्ष, मालेगावकर राजश्री सचिन अपक्ष, काजळे सुजाता मधुकर शिवसेना, मंसुरी सना शफी अपक्ष, खोत स्नेहल निलेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मेहर कांचन सुनील अपक्ष, शेटे गौरी महेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्डिले संगीता मनोज अपक्ष, राहीन इसाक खान कागदी इंडियन नॅशनल काँग्रेस, कुंभार मनीषा लक्ष्मीकांत अपक्ष, परदेशी तृप्ती वैभव भारतीय जनता पक्ष. नगर एक जे दहा प्रभाग आहेत ज्यामध्ये एकूण वीस जागा आहेत, यामध्ये दिनांक दहा ते सतरा या कालावधीमध्ये एकशे पस्तीस अर्ज प्राप्त झाले होते. एकशे पस्तीस अर्जापैकी पंधरा अर्ज हे छाननीमध्ये बाद झालेले आहेत. माघारीची तारीख ही निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमाप्रमाणे दिनांक एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे आणि यामध्ये अपील जर दाखल झाले असेल तर एकवीस अकरा पंचवीस ते पंचवीस अकरा पंचवीस या अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र पंचवीस अकरा पंचवीस. चिन्ह वाटपाचा कार्यक्रम हा निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे.
आवश्यकता असल्यास मतदानाचा दिनांक हा दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत असणार आहे आणि मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून असणार आहे. मतमोजणी ठिकाण हे राजमाता जिजाऊ सभागृह, पंचायत समिती जुन्नर, पंचायत समिती कार्यालय येथे असणार आहे. क वर्ग नगर परिषदसाठी नगराध्यक्ष पदासाठी साडेसात लाख रुपये आणि सदस्य पदासाठी अडीच लाख रुपये ही खर्चाची सुधारित खर्चाची मर्यादा आहे. उमेदवाराचा जाहीर प्रचार हा सकाळी सुरू सहा वाजता सुरू होऊन सं रात्री दहा पर्यंत जाहीर प्रचाराची मर्या त्याची मर्यादा आहे आणि त्यांनी प्रचार करण्यापूर्वी ज्या सर्व आवश्यक प्रचार परवानगी आहेत त्या इथं नगर परिषद कार्यालयामध्ये एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी, नोडल अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनाचा प्रतिनिधी आहे आणि मोटर व्हेकल डिपार्टमेंटचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे उमेदवारांना ज्या आवश्यक परवानग्या आहेत त्या सगळ्या एकाच छताखाली त्यांना वेळेत देण्यासाठीचं नियोजन केलं गेलेले आहे. तरी उमेदवारांना विनंती राहील, त्यांनी प्रचारासाठी आवश्यक ज्या सगळ्या पर परवानग्या आहेत त्या इथं प्राप्त करूनच प्रचाराचं नियोजन करावं. आपण चेकिंगसाठी S S T static surveillance team दोन ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. दोन्ही वेशींवर, नारायणगाव वेस असेल आणि इकडं माणिकडोह चौक तिथं आपण दुसरी एस एस टी स्थापन केलेली आहे. आपल्या दोन एफ एस टी टीम आहेत आणि आपली एक व्ही एस टी टीम आहे. तर या टीम कार्यान्वित झालेल्या आहेत हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.